तुम्ही कधी एखाद्या फुलपाखराकडे शांतपणे पाहिलंय का? ते नुसते रंगीबेरंगीच नाही, तर निसर्गाचे एक जिवंत चक्र आहे. पण आज ही नाजूक जीवसृष्टी धोक्यात येत आहे. चला, आज आपण जाणून घेऊया फुलपाखरांचं पर्यावरणातील महत्त्व आणि त्यांचं संरक्षण का आवश्यक आहे. फुलपाखरे पर्यावरणात परागसिंचकाची अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतात. फुलपाखरे फुलांवर जाऊन मध घेतात आणि त्याच वेळी एका फुलाचा पराग दुसऱ्या फुलावर नेतात. या परागसिंचनामुळे फळं व बिया तयार होतात. फुलपाखरे आणि त्यांची अळी ही अनेक पक्षी, सरडे, कोळी, चतुर यांचं अन्न आहेत. जर फुलपाखरे कमी झाली तर त्यांच्यावर अवलंबून असलेल्या शिकायांची संख्या सुद्धा कमी होईल. यामुळे संपूर्ण अन्नसाखळीवर परिणाम होतो. फुलपाखरं खूप संवेदनशील असतात. एखाद्या भागात त्यांची संख्या कमी होणे म्हणजे त्या परिसरात प्रदूषण वाढले आहे याचा तो संकेत असतो. पण आज फुलपाखरांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. यामागची काही मुख्य कारणे आहेत: जंगलतोड आणि अधिवास नष्ट होणे, शहरीकरण, शेती विस्तार आणि रस्ते. या अनेक कारणांमुळे त्यांच्या जगण्याची जागाच कमी होते आहे. रासायनिक कीटकनाशकांचा अतिवापर आणि शेतात वापरल्या जाणाऱ्या विषारी रसायनांचा थेट परिणाम त्यांच्या अंडींवर आणि अळ्यांवर होतो. त्यामुळे त्या अळ्या प्रौढ फुलपाखरू अवस्थेच्या आधीच नष्ट होतात. अनियमित पाऊस, तापमानात वाढ आणि ऋतूंचा विस्कळीत क्रम यामुळे सुद्धा त्यांचे जीवनचक्र गडबडते. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आपण खालील प्रयत्नांद्वारे फुलपाखरांना वाचवू शकतो. फुलपाखरांसाठी अनुकूल झाडे लावणे किंवा त्यांचे संवर्धन करणे. झेंडू, अबोली, रुई, पपई, लिंबू, घाणेरी या व अशा अनेक वनस्पती त्यांच्या अळ्यांसाठी आणि मधासाठी उपयुक्त आहेत. रासायनिक कीटकनाशकांचा कमीत कमी वापर करून सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक खतांचा जैविक पर्याय निवडणे. फुलपाखरांसाठी आपल्या बागेत किंवा सामाजिक स्थळी छोटे फुलपाखरू उद्यान तयार करणे. वरीलपैकी काही गोष्टींचा अवलंब करून मी तर फुलपाखरांचे संवर्धन करायला सुरुवात केली आहे आणि आता वेळ आहे तुमच्या सुरुवातीची. फुलपाखरं लहान असली तरी त्यांच्या अनुपस्थितीत निसर्गाचं चक्र थांबू शकतं. म्हणूनच चला, त्यांचं सौंदर्य फक्त पाहू नका, तर त्यांचं संरक्षणही करूया. फुलपाखरं वाचवूया म्हणजे निसर्ग पण वाचेल.